C MARATHI, चर्चाही होणारच.
कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणातील पाणी साठा व विसर्ग याबाबतीत दिशाभूल करणारी आकडेवारी महाराष्ट्राला दिली जाते. यावर उपाय म्हणून महाराष्ट्र पाटबंधारा अधिकारी त्या धरणावर पावसाळ्याच्या काळात नेमला जात होता, पण तो सेवेत नसणारा नेमला जायचा. सेवेत असलेला जबाबदार अधिकारी नेमावा म्हणून आंदोलन अंकुशची मागणी होती. त्यानुसार या धरणावर सेवेतील अधिकाऱ्याची नेमणूक केल्यानं आता खरी आकडेवारी मिळणार असल्यामुळं पूर नियंत्रण शक्य होणार आहे. त्याचबरोबर हिप्परगी बॅरेजचे दरवाजे पावसाळ्याच्या काळात खाली घेता येत नाहीत, तरी दरवाजे खाली घेऊन पाणी पातळी कर्नाटककडून वाढवली जाते आणि त्याचा परिणाम स्वरूप त्याचे फूग महाराष्ट्रात येते. हा आमचा आक्षेप मान्य करून पहिल्यांदाच हिप्परगी बॅरेजवर पाटबंधारे अधिकाऱ्यांची शासनाने नेमणूक केली असल्याचे आदेश काढले. हिप्परगीवर जादा लक्ष दिल्यास महापूर नियंत्रण होऊन महापुराची तीव्रता कमी होण्यास मदत होईल, असं आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. C मराठीसाठी प्रभाकर बंडगर, कुरुंदवाड.
नमस्कार. कर्नाटक सरकार आलमट्टी प्रशासनाकडून वेळोवेळी चुकीची माहिती देत असल्यामुळे आपल्या राज्याला त्या माहितीची व आकडेवारीची माहिती होत नव्हती. त्या कारणाने आम्ही आंदोलन अंकुशच्या माध्यमातून तिथं पूर्ण वेळ शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त न नेमता शासकीय सेवेतील नेमावा म्हणून पाठपुरावा योग्य त्या स्तरावर करत होतो. जसं की पाटबंधारे विभागाकडे असेल, कलेक्टर साहेबांच्याकडे असेल, पालकमंत्र्यांच्याकडे असेल. या अनुषंगाने त्यांनी आमच्या मागणीची दखल घेऊन कर्नाटक डॅमवरती महाराष्ट्र सरकारचा सेवेतील कर्मचारी निवडला. त्यामुळे कर्नाटकातली पूर्ण माहिती मिळण्यास आता मदत होईल. दुसरं असं की हिप्परगी धरणाचे जे गेट आहेत ते गेट पूर्वी निम्म्यापेक्षा जास्त टाकले जायचे का, तर त्यांना हेड मिळावा व त्यांच्या लिफ्ट इरिगेशन चांगल्या चालाव्यात ह्या उद्देशाने त्यांनी हिप्परगीचे गेट टाकले जात जायचे. पण त्यामुळं आपल्या भागात सातत्यानं व्हेलोसिटी कमी मिळत असल्यामुळं आपल्या भागात पूर यायला जबाबदार व्हायचं. तिथंही आपला अधिकारी नेमल्यामुळं आपल्याला त्यामुळं सखोल माहिती व योग्य वेळी बरोबर माहिती मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला महापूर नियंत्रणासाठी मदत होणार आहे. ही आंदोलनाच्या मागणीला हे यश आल्यामुळं नक्कीच या महापुरावरती एक उपाय शोधला जाणार आहे. बघू.
C MARATHI, चर्चाही होणारच.